नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बिहारचे जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला, त्याची घोषणा केंद्र सरकारनं म्हणजे नरेंद्र मोदी सरकारनं केली. यामागे नितीश कुमार यांचा हात आहे अशी जर कुणाची समजूत झाली असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्नची घोषणा केली गेली केंद्र सरकारतर्फे आणि त्यांच्या ध्येय धोरणानुसार ते उचित आहे आणि तशा प्रकारची स्थिती ही पक्षात होती, कारण राम मंदिर प्रतिष्ठापना झाली, रामलला नव्या मंदिरामध्ये विराजमान झाले आणि राम मंदिराच्या संदर्भामध्ये राजकारणाचा आरोप कितीही करत केला गेला असेल, congress करत असेल आणि बाकी इतर पक्ष करत असला तरी सुद्धा राम मंदिराच्या निमित्तानं एक पुन्हा एकदा हिंदुत्वाचं राजकारण भाजप करू पाहते हेही या निमित्तानं पाहायला मिळालं. या मात्र या बाबतीत मात्र कुठलाही वाद निर्माण होत नाही. पण पुन्हा एकदा बाबरी मस्जिद आणि कारसेवकांचा इतिहासही उजळला गेला, उगाळलाही गेला आणि लालकृष्ण अडवाणी यांची आठवणी या निमित्तानं झाली आणि म्हणून लालकृष्ण अडवाणी यांना विशेष निमंत्रण अयोध्येत नसलं तरी सुद्धा भारतरत्न पुरस्कार देऊन आणि त्याची घोषणा करून सुद्धा मोदी सरकारनं सर्वांना आश्चर्यचकित केलेलं आहे. बाकी नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण अडवाणी यांचं यांचे राजकीय संबंध आपण जाणताच, अत्यंत जिव्हाळ्याचे होते आणि नंतरच्या काळात ते नव्हते सुद्धा. वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळे संदर्भ आहेत, पण आज आम्ही त्यावर चर्चा करत नाहीये. कर्पुरी ठाकूर बिहारचे जननायक यांना जर पुरस्कार दिला गेला, सर्वोच्च पुरस्कार भारताचा भारतरत्न असा, तर त्यामागे भाजपचं निश्चित असं नियोजन आहे. त्यानंतर नरसिम्हा राव आणि चरणसिंग चौधरी यांना सुद्धा भारतरत्नची घोषणा केली गेलेली आहे. चरणसिंग चरणसिंग भारताचे माजी पंतप्रधान, तर कर्पुरी ठाकूर हे बिहारचे जननायक, अनेक वेळा ते लोकप्रतिनिधी होते. नरसिम्हा राव सुद्धा भारताचे पंतप्रधान. नरसिम्हा राव हे काँग्रेसचे नेते आणि भारताचे पंतप्रधान आणि भारतामध्ये आर्थिक उदारमतवादी जे काही वेगानं वारे व्हायला लागले त्यावेळेला मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते आणि नियोजन आयोगाचे तेही उपाध्यक्ष होते. असे मोठमोठे पद त्यांनी निभावली होती, ते जबाबदारी पाळली होती. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण या सगळ्या नावांची घोषणा करण्यामागे भाजपचा उद्देश काय असेल, काय त्यांना साध्य करायचं असेल, हे महत्वाचं आहे. आता यात काँग्रेसची तुलना भाजपशी आपल्याला करावी लागेल. चार शहाणपणाच्या गोष्टी काँग्रेसलाही सांगाव्या लागतील की विदेशी विद्यापीठातनं पदव्या घेऊन आणि त्यांच्या फीडबॅकवर विचार करून आपली पॉलिसी ठरत नाही किंवा congress त्यांची पॉलिसी जी ठरवते ती अत्यंत चुकीची आहे. आणि या उलट भाजप मात्र तळागाळात जाऊन, रस्त्यावर जाऊन लोकांची नेमकी नस पकडून आपली ध्येय धोरणं ठरवत असतो, पॉलिसीज ठरवत असतो, पक्षाची ध्येय धोरणं, सरकारची ध्येय धोरणं ठरवत असतो. हा मूलभूत फरक आपल्याला इथे पाहायला मिळतोय. माझं विश्लेषण या अंगानं आहे की भाजप हवेत राहून ध्येय धोरणं ठरवत नाही. भाजप आणि त्यांचं सरकार हे विदेशातून शिकून आलेल्या उच्च विद्याविभूषित तरुणांच्या फीडबॅकवर विचार करत नाही. तसा तो करतही असतील, पण ते विदेशात मोदींचं ब्रँडिंग करायला पंतप्रधान म्हणून आणि जागतिक पटलावर नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारचं नाव व्हावं आणि त्यातही मोदींची परराष्ट्र विषयक जी भूमिका आहे ती जास्त करून अधोरेखित व्हावी आणि त्यांचं वेगवेगळ्या देशांमध्ये त्यांचं नाव व्हावं, त्यांची त्यांचा प्रभाव वाढावा यासाठी म्हणून जे जे काही ब्रँडिंग त्यांच्या परदेश दौऱ्यात होतं ते परदेशातलेच उच्च विद्याविभूषित करत असतात, जे संघाचे प्रचारक असतात, परिवारातले असतात, भाजपचे चाहते असतात किंवा भाजप समर्थक असतात, उजव्या विचारसरणीचे असतात किंवा जे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला चाहतात, त्यांना मानतात, असे अनेक लोक पुढे येतात. आणि त्यात भाजपची, नरेंद्र मोदींची जी इव्हेंट टीम असते ती खूप अत्यंत कौशल्याने, प्रभावीपणे काम करते. तो भाग वेगळा. मी तुलना करतोय बेसिकली ही भाजप, मोदी सरकार आणि काँग्रेसमध्ये, की काँग्रेसमधनं आलेले बहुतांश लोक जे स्वतःला ऍक्टिव्हिस्ट समजतात, कार्यकर्ते समजतात, ते विदेशी विद्यापीठातनं पदव्या घेऊन आलेले आहेत, त्यांना तळागाळातल्या लोकांची नस माहिती नाही. तळागाळात काय चाललेलं आहे, ग्राउंड लेवलवर काय चाललेलं आहे, हे जितकं आजच्या घडीला भाजपला कळतं आणि त्यानुसार ते व्यूहरचना आखतात, रणनीती आखतात, पक्ष आणि सरकारची ध्येयधोरणं आखतात आणि त्यावर अंमलबजावणी करतात. देशामध्ये बेरोजगारी, शेतीचे अनेक ज्वलंत मुद्दे आहेत, महागाई आहेच, प्रश्नच नाही. हा एक वेगळा विषय झाला. त्या संदर्भात लोकांची काय मत आहे आणि त्या मताद्वारे ते किती मतदान करतील दोन हजार चोवीस ला त्यांच्या त्यांच्या भाजप राजित शासित राज्यांमध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीत, हा भाग आत्ताचा नाही, तो अलहिदा. पण एवढं सगळं असून सुद्धा पाच राज्यांमध्ये त्यांना मध्य प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये जे काही अभूतपूर्व यश मिळालं ते पाहता बेरोजगारी, युवकांचे प्रश्न, शेतीचे मुद्दे, महागाई याच्या संदर्भात लोक मोदींना दोष देऊ इच्छित नाही त्यांच्या मतदानावरून दिसलं, कारण या तिन्ही राज्यामध्ये मोदींचा चेहरा होता.
मुद्दा असा आहे की तळागाळातल्या लोकांच्या भावना भाजपला जेवढ्या कळतात त्या अजूनही काँग्रेसला कळत नाही. काँग्रेसचा फीडबॅक हा विदेशात शिकून आलेल्या मोठमोठ्या विद्यापीठातल्या तरुणांनी दिलेला असतो आणि त्यानुसार भाजप काम करते. या उलट congress काम करते आणि या उलट भाजप ही तळागाळात जाऊन ग्राउंड रिपोर्टिंग करून त्यानुसार निर्णय घेते. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे बिहारमध्ये जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्नाची घोषणा झाली, जो भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न घोषित करून त्यांनी खूप साऱ्या गोष्टी आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला. बिहारमध्ये भाजपला अजिबात स्थान नव्हतं, जे असेल ते तुटपुंज स्थान असेल. पिछडा जातींच्या लोकांना देशभरात सोबतीला घेण्याचं काम भाजपनं गेल्या अनेक वर्षांपासून केलं. त्यासाठी व्यूहरचना आखली, परिवारातल्या लोकांनी त्यांना मदत केली, संघाने ती भूमिका मांडली, संघातले लोक सोबत आले, कारण मोठा परिवार आहे. आणि आर एस एस आणि भाजप वेगळा नाही, आर एस एस परिवारामधल्या वेगवेगळ्या संघटना सुद्धा वेगळ्या नाही, त्याचा एकत्रित फायदा ते निवडणुकीमध्ये घेतात हे देशाला माहिती आहे आणि त्यांना नाकारण्याची आता गरज उरलेली नाही. पूर्वी ते नाकारायचे की दोन्ही मधला आमचा संबंध नाही, एबीव्हीपी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा संघाशी संबंध नाही आणि संघाचा भाजपमध्ये संबंध नाही असे ओरडून सांगायचे. आज ती परिस्थिती राहिली नाही, कारण सगळे सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एबीव्हीपी मधले संघामध्ये दिसतात, संघातले एबीव्हीपी मध्ये दिसतात, संघातले प्रचारक राजकारणात जाताना दिसतात, एबीव्हीपीतले पुढे भाजपमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतात. तोही भाग नाही. मुळात कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देऊन किंवा त्याची घोषणा करून त्यांनी पिछडा जाती ना एकत्र करण्याचं काम केलं, आपल्या बाजूला वळवण्याचं काम केलं, त्यांच्यामध्ये सहानुभूती निर्माण करण्याची करण्याचं काम केलं. यासोबत शेतकऱ्यांचे नेते म्हणजे अजित कुमार सुद्धा शेतकऱ्या अजित सिंग सुद्धा शेतकऱ्यांचे नेते, चरणसिंह चौधरी यांना भारत जे भारताचे माजी पंतप्रधान आहेत त्यांना सुद्धा भारतरत्न देऊन त्याची घोषणा करून त्यांनी शेतकऱ्यांमध्ये सुद्धा सहानुभूतीचं वातावरण आपल्या संदर्भात कसं निर्माण होईल आणि लोकसभा निवडणुकीत त्याचा फायदा कसा होईल याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आता चरणसिंह चौधरी हे उत्तर प्रदेशमधले आहेत, भारताचे माजी पंतप्रधान, शेतकऱ्यांचे मसिया गणले जायचे त्यावेळी. आता नितीश कुमारमुळे कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न मिळालेला नाही आहे, तर तो भाजपनं तळागाळातल्या लोकांमध्ये काय जनभावना आहे त्यांचं म्हणणं काय लक्षात घेऊन दिलेलं आहे. आणि अर्थात नितीश कुमार यांना ते आवडणारच आहे, कारण त्यांच्या मुशीतनच हे सगळे नेते तयार झाले. लालू प्रसाद यादव असे तर जननायक कर्पुरी ठाकूर हे गुरु होते. आता जयंत चौधरी जे राष्ट्रीय लोक दलाचे आहेत आणि मुळात इंडिया आघाडीच्या जवळचे मानले जाणार आहे, तेही एनडीए मध्ये जाणार आहे. आता दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा सालीच जयंत चौधरी हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून शिकून आलेले आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये ते खासदार होते मथुरामधनं, जिथून हेमा मालिनी आता खासदार आहे आणि जाट प्रभावित तो इलाका आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत दोन वेळा खासदार पदानं त्यांना हुलकावणी दिली. आता ते राज्यसभेचे खासदार आहे आणि दोन हजार बावीस मध्ये ते झाले. राष्ट्रीय लोकदलाचे ते नेते आहेत, प्रमुख आहेत. वडिलांनंतर त्यांनी ती जबाबदारी सांभाळली. एक काळ असा होता की अजित सिंग आणि त्यांचा मुलगा हा जयंत चौधरी हे दोघेही खासदार होते संसदेमध्ये. अशा अनेक जोड्या त्यावेळी आपल्याला पाहायला मिळाल्या. मुद्दा इतकाच आहे की अजित सिंग यांची राजकीय विरासत सांभाळत असताना जयंत चौधरी हे आता एनडीएच्या वळचणीला जातील, एनडीए मध्ये सहभागी होतील असं म्हटलं जात आहे. आता चरणसिंह चौधरी यांना केवळ अजित सिंग आणि जयंत चौधरी यांच्यामुळे भारतरत्न दिला जात नाहीये, भलेही त्यांचं नातं आहे, त्यांच्या विचारांची परंपरा जोपासत राष्ट्रीय लोकदल पुढे जातोय, तेही कारण नाही. कारण उत्तर प्रदेशमध्ये मथुरामधून त्यांनी लोकसभेचं नेतृत्व केलेलं आहे आणि आता हेमा मालिनी करतायत, तरी सुद्धा हेमा मालिनींना यावेळेला ती जागा मिळेल किंवा नाही सांगता येत नाही. ती कदाचित जयंत चौधरी यांना दिली जाऊ शकते, कारण तो त्यांचा पारंपरिक जाट प्रभावित इलाका आहे आणि राजकीय दृष्ट्या त्यांना तो सोयीचा आहे, तिथे ते काम करत असतात. लोकांच्या जनभावना या होत्या की चरण चरण सिंग चौधरी यांना भारतरत्न दिला गेला पाहिजे असं ग्राउंड लेवलवरचं रिपोर्टिंग होतं आणि तेच नेमकं भाजपनं हेरलं आणि त्यांना त्याची घोष त्याची घोषणा करण्यात आली. नरसिंहराव यांनाही भारतरत्न दिलं पाहिजे, कारण आर्थिक अर्थव्यवस्थेला गती देणारी जी काही भूमिका त्यांनी घेतली त्यावेळा मनमोहन सिंग यांच्या ज्ञानाचाही फायदा त्यांनी करून घेतला आणि म्हणून नरसिंहराव हे देशात ओळखले जातात. राजकारणात, देशाच्या राजकीय इतिहासामध्ये त्यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं आणि त्यांचं राजकीय योगदान या देशाच्या अर्थव्यवस्थेतलं योगदानही कुणीही नाकारू शकत नाही आणि त्यांना कधीही भाजप नरेंद्र मोदी टार्गेट करत नाही. जितके ते नेहरूंना करतात तितके ते कुणाही पंतप्रधानांना टार्गेट करत नाही. इव्हन राजीव गांधींना सुद्धा ते फारसे टार्गेट करताना दिसत नाही जितके ते इंदिरा गांधी आणि नेहरूंना करतात. नेहरूंपासून सुरुवात झाली, देशाचे पहिले पंतप्रधान आहेत म्हणून त्यांच्या सर्व वेगवेगळ्या भूमिकांना विरोध करणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे असं समजून ते भाजपच्या ध्येय धोरणानुसार संसदेमध्ये आणि बाहेरही कायम विरोध करतात आणि त्यात मोदी अग्रेसर असतात, त्यानंतर अमित शहा सुद्धा. मुळात माझा मुद्दा असा आहे की कर्पुरी ठाकूर आणि चरणसिंग चौधरी या दोघांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची केंद्र सरकार म्हणजे मोदींच्या सरकारनं घोषणा केली, त्याच्या मागे निश्चितपणे एक नियोजन आहे, ध्येय आहे, काहीतरी साध्य करायचं आहे, धोरण आहे आणि त्यानुसार ते दिले गेलेले आहेत. पण ते जयंत चौधरी आणि नितीश कुमार हे एनडीए मध्ये एक तर आले, एक येण्याच्या मार्गावर असले तरी त्यांच्यामुळे पुरस्कार दिले गेले नाही, तर जनमानसाची नाडी ओळखण्याचं जे काही कौशल्य भाजपनं साध्य केलंय त्यानुसार ते केले गेलेलं आहे. हेच काम काँग्रेसला जमत नाही हे माझं म्हणणं आहे. congress कुणाच्या विचारानुसार चालते तर उच्च विद्या विभूषित परदेशी विद्यापीठातनं डिग्री घेतलेले लोक, तरुण भाजपला काँग्रेसला दिशा देण्याचं काम करतायत, ते फीडबॅक देतायत आणि ते जे काही फीडबॅक देतायत त्याच्या अनुसारच काँग्रेसचे नेते काम करतात. आज घडीला सेक्युलर मतदार या देशात आहे की नाही तर आहे. सेक्युलर वादावर, सेक्युलर मतदारांवर हल्लाबोल भाजपचे लोक नेते करतात, मोदी सुद्धा करतात. ते काम त्यांच्या अजेंडानुसार, धोरणानुसार करतात. पूर्वीही सेक्युलर मतदार होता, आजही आहे, पण तो टिकून ठेवण्यासाठी रस्त्यावरचं जे काही गणित लागतं ते काँग्रेसकडे अजिबात नाही. म्हणून बऱ्याच वेळा काँग्रेसची ध्येय धोरणं ही रस्त्यावर गणतात आणि काँग्रेसची जी काही अधोगती झाली ती याच कारणामुळे झाली. इंडिया आघाडी नरेंद्र मोदींच्या विरोधात टक्कर देईल अशा प्रकारची स्थिती, आश्वासक स्थिती ही देशामध्ये निर्माण झाली होती, पण आज घडीला ती स्थिती नाही. तीनशे पंच्याहत्तरच्या पुढे भाजप जाईल आणि चारशेच्या पुढे एनडीए जाईल अशा प्रकारची स्थिती आहे आणि ते वारंवार मोदी आणि त्यांचे नेते हे बोलून दाखवतात आणि तशाच प्रकारची स्थिती अन्य ठिकाणी दिसते. तो नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये भाजप आजच्या घडीला यशस्वी झाले. याचं कारण असं आहे की इंडिया आघाडीमध्ये जी दुफळी माजली आहे ती, जे निमंत्रक आहेत ते एनडीएच्या वळचणीला जाऊन बसले असे नितीश कुमार पलटूराम झालेले आहेत आणि किती पक्ष पक्षांच्या सोबत आघाड्या करतात आणि त्यांचं राजकारण आपण एकंदरीत पाहिलेलं आहे. पण काँग्रेसमधले जे कार्यकर्ते ते एनजीओ मधले कार्यकर्ते आहेत, त्यांना लोकांची न पकडता आली नाही. जनभावना काय आहे, जनभावना कुठल्या दिशेने जाते त्यानुसार ते अजिबात काम करत नाही. राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारत आदिवासी पार्टी आणि सीपीएम शेवटपर्यंत ताटकळत राहिली, पण काँग्रेसचे नेते त्यांना पुसतही नव्हते. विधानसभेच्या निवडणुकीत आघाडी सुद्धा केली गेली नाही आणि म्हणून वीस जागांचा तोटा काँग्रेसला सहन करावा लागला. ही काँग्रेसची मोठी चूक होती. अशोक गेहलोत राज्याचे मुख्यमंत्री कित्येक वेळा होते, केंद्रातले नेते होते, जाणकार नेते, राहुल गांधींच्या सोबत असणारे, दोघांचं जमणं, दोघांचं नीट राजकीय कॅल्क्युलेशन सुद्धा चांगलं आहे, मेतकूट आहे. अशोक गेहलोत यांच्या संमतीनं अनेक गोष्टी राहुल गांधी करतात. असं असून सुद्धा अशोक गेहलोत आणि महत्वाचे नेते हे भारत आदिवासी पार्टी आणि सीपीएमच्या नेत्यांना भेटले नाही आणि म्हणून आघाडीचं राजकारण होऊ शकलं नाही. आजच्या घडीला काँग्रेसमध्ये आघाड्या, त्याचं महत्व आणि त्याचं एकंदरीत राजकीय महत्व हे जाणणारे तरुण कार्यकर्ते, नेते काँग्रेसमध्ये नाही. म्हणून पाच राज्यामध्ये तेलंगणा वगळता जे नुकसान काँग्रेसला झालं त्यात आघाड्यांच्या संदर्भात त्यांनी घेतलेली बोटचेपी भूमिका महत्वपूर्ण आहे आणि यातून काही शिकण्यासाठी काँग्रेसचे नेते तयार नाहीत. काँग्रेसमध्ये नवतरुण खूप आहेत, पण आघाडीचं राजकारण माहिती नाही. आघाडीची आघाडी आणि त्याच्या राजकारणाबद्दल गम गमभन सुद्धा त्यांना माहिती नाही आणि त्यामुळे अनेक ठिकाणी त्यांना नुकसान होतं. त्यामुळे काँग्रेसला चार शहाणपणाच्या गोष्टी या निमित्तानं आम्हाला सांगायच्या आहे की तुमच्याच पक्षाच्या दिवंगत नेत्याला आणि भारताच्या माजी पंतप्रधानांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची घोषणा मोदी सरकार आणि केंद्र सरकारनं करून एक मोठी खेळी केली आहे आणि अनेक लोकांना त्यांचा हा निर्णय आवडला. अर्थात स्वातंत्र्यवीर सावरकरांना अजूनही भारतरत्न दिला गेलेला नाही. उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीत असून, महाविकास आघाडीमध्ये असून सुद्धा वारंवार याची मागणी केली की त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि या स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल, दामोदर विनायक सावरकरांबद्दल rahul gandhi यांची भूमिका सुद्धा सर्वांना माहित आहे आणि त्या संदर्भातला एक खटला सुद्धा मुंबईच्या भिवंडी कोर्टात आहे. असं सगळं असून सुद्धा मोदी सरकार, भाजप सरकार, केंद्र सरकार स्वातंत्र्यवीर सावरकरांना अजिबात भारतरत्न देत नाहीये, हेही त्यातल्या त्यात अत्यंत महत्वाचं आहे. ते कदाचित दोन हजार चोवीस मध्ये त्यांचं सरकार आल्यावर ते देतीलही, पण आज घडीला ती भूमिका मात्र भाजपने घेतली नाही. त्यामुळे कट्टर हिंदुत्ववादी नाराजही झाले. पण त्यांनी लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न दिलाय, जे रथयात्रेसाठी ओळखले जातात, संसदीय कामकाजाबद्दल ओळखले जात आहेत, बाबरी मशीद आणि राम मंदिराच्या संदर्भात उभारलेल्या चळवळी बाबतही ओळखले जातात. पण चार महत्वाच्या भारतरत्न पुरस्काराची घोषणा करून भाजपनं बरंच काही साध्य केलं आणि बरंच काही त्यांना येत्या निवडणुकीत साध्य करायचंय आणि साध्य करून ते थांबणार नाही, तर येत्या काही वर्षात राजकारणाची दिशा कशी असेल, बहुजन पिछड्या जातीच्या लोकांना सोबत घेऊन येण्याची ज्यांची काही भूमिका, त्यात ते काही प्रमाणात काही राज्यामध्ये यशस्वी झाले आहे, त्यात ते आणखी यशस्वी होतील असं साधारणतः आपल्याला या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला दिसतं, समजून येतं, आपल्याला त्याचं आकलन करता येतं. पण या निमित्तानं काँग्रेसला चार शहाणपणाच्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि त्या त्यांनी दुरुस्त केल्या पाहिजे, त्या त्यांच्या फायद्याच्या आहेत की जमिनीवर राहून कार्यकर्त्यांची फौज निर्माण करणे आणि जो विसंवाद मोठ्या नेत्यांमध्ये निर्माण झालाय तो दूर करणं हे काँग्रेससाठी अत्यंत आवश्यक आहे. ते वेळीच जर केलं नाही तर कदाचित काँग्रेसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणार नाही. देशाची हवा नेमकी काय आहे हे तर खरं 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 निवडणुकीच्या निकालावरून आपल्याला कळू शकेल. पण आजच्या घडीला भाजपला जे यश मिळतं काँग्रेसला ते यश मिळत नाही, त्यापासून ते दूर आहे. त्यातनं अनेक अशा काही गोष्टी आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra digital news channel subscribe केलं नसेल तर ते जरूर करा, जरूर करा, ही माझी नम्र विनंती आहे आपल्याला. खूप धन्यवाद.